नमस्कार, VAJ Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच 16 जून 2024 रोजी सकाळी झालेला जो पेपर आहे ग्रामसेवकचा, त्या पेपरमधील काही प्रश्न मला मिळालेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला GKसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ Academy app download करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. सामान्य ज्ञान या घटकामध्ये आलेले प्रश्न पहा. अटल पेन्शन योजना याच्यावर एक प्रश्न विचारला होता. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी कोणती नवीन योजना सुरू केली आहे यावर एक प्रश्न होता. पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? तर सर्वांना माहिती आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका आहेत. महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर महाराष्ट्रामध्ये पंचायत राजमध्ये महिलांना 50% एवढं आरक्षण आहे. माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी केव्हा झाली? तर माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी 12 ऑक्टोबर 2005 या तारखेपासून झालेली आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कालावधी किती असतो? तर जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कालावधी हा 2.5 वर्ष एवढा असतो. तसंच जिल्हा परिषदेमध्ये ज्या विषय समित्या आहेत त्या विषय समितीच्या सभापतींचा कालावधीसुद्धा 2.5 वर्ष असतो. अंकगणितामध्ये सरळ व्याजवर 2 प्रश्न विचारले होते, गुणोत्तर व प्रमाणवर 2 प्रश्न विचारले होते, शेकडेवारीवर प्रश्न विचारले होते. तसंच इंग्लिशमध्ये spot the error, sentence arrangement याच्यावर प्रश्न होते, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, पॅसेज. त्याच्यानंतर मराठीमध्ये सुद्धा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध वाक्य ओळखा, वाक्यांचा क्रम लावा असे प्रश्न होते. आता आपण तांत्रिक घटकावर कोणते प्रश्न विचारले होते त्याची माहिती पाहूयात. आता या ठिकाणी पहा, खरीप हंगामातील मुख्य पीक कोणते आहे? तर संपूर्ण भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये खरीप हंगामामधील मुख्य पीक तांदूळ हे आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोकण आणि पूर्व विदर्भामध्ये तांदूळ हे खरीप हंगामातील मुख्य पीक आहे. पण इतर भागामध्ये सोयाबीन हे मुख्य पीक आहे. त्याच्यानंतर काही भागामध्ये ज्वारी हे सुद्धा मुख्य पीक आहे. पश्चिम विदर्भामध्ये कापूस आणि सोयाबीन हे दोन्ही खरीप हंगामातील मुख्य पिकं आहेत. तर आपण पर्यायानुसार त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आता खरीप हंगामातील पिकं आहेत तांदूळ, ज्वारी, बाजरी, तूर, मूग, उडीद, कापूस, ताग, सोयाबीन, भुईमूग. आणि खरीप हंगाम म्हणजे काय? तर ज्या पिकांची लागवड जून किंवा जुलै महिन्यामध्ये होते त्यांना आपण खरीप हंगामातील पिके असं म्हणतो, म्हणजेच पावसाळ्यातील पिके. जमिनीची सुपीकता राखण्यासाठी कोणते पीक घेतात? तर जमिनीची सुपीकता राखण्यासाठी ताग, धैचा, बरसीम ही पिकं घेतली जातात आणि ही पिकं फुलोऱ्यामध्ये आली की जमिनीमध्ये गाडली जातात, त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. भारतातील जैवविविधतेचे आगार कोणते आहे? तर भारतामध्ये जे जैवविविधतेचे आगार आहेत ते 4 आहेत. कोणकोणते आहेत? पश्चिम घाट म्हणजेच आपला सह्याद्री पर्वत, हिमालय पर्वत, इंडो बर्मा आणि सुंडलँड. सुंडलँड हे पश्चिम बंगाल आणि बांगलादेश यांच्या दरम्यान जे सुंदरबन आहे त्या ठिकाणी येतं. पुढीलपैकी कोणते जैविक बुरशीनाशक आहे? तर आता बरेच आहेत, पण त्यापैकी एक मी सांगितलेलं आहे ट्रायकोडर्मा, जे की खूप प्रसिद्ध आहे. जमीन खोदण्यासाठी कोणते अवजार वापरतात? तर जमीन खोदण्यासाठी कुदळ किंवा काही ठिकाणी त्याला टिकाव असे म्हणतात. तर कुदळ हे अवजार जमीन खोदण्यासाठी वापरतात. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कुठे आहे? तर राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था हैदराबाद या ठिकाणी आहे. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे. धवल क्रांती कशाशी संबंधित आहे? तर धवल क्रांती ही दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. दुग्ध उत्पादन वाढवण्यासाठी धवल क्रांती झालेली आहे. धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर व्हर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक आहेत. आणि धवल क्रांती प्रामुख्याने गुजरातमधील आनंद हा जो भाग आहे त्या भागामध्ये तिथं सुरुवात झालेली होती. आजही तिथं अमूल हे जे दूध आहे ते तिथूनच विकसित झालेलं आहे. म्हशींची नावे म्हणजे म्हशींच्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत ना त्याच्यावर एक प्रश्न होता पहा, जसं पंढरपुरी आहे, जाफराबादी आहे, मुरा आहे, असं आता नेमकं काय प्रश्न होता ते पाहावं लागेल. तसंच शेळींच्या वेगवेगळ्या जातीवर सुद्धा प्रश्न विचारला होता, जसं उस्मानाबादी शेळी आहे वगैरे त्या टाईपमध्ये. वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात? तर वनस्पती नायट्रोजन हे अमोनिया या स्वरूपामध्ये घेतात. जलसंधारणासाठी कोणती मोहीम राबवण्यात येते? तर जलसंधारणासाठी जलयुक्त शिवार योजना ही राबवण्यात येते. खोडवा कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर खोडवा हा ऊस या पिकाशी संबंधित आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.